रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. थकीत पगार व बोनस मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट संतोष मळवीकरांचा सत्कार. कोल्हापूर जिल्ह्यातील स्त्री परिचारिकांचा चंदगडमध्ये कार्यक्रम. आरोग्य विभागातील स्त्री परिचर महिलांना सात महिन्याचा थकीत पगार व दीपावली बोनस मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांचा चंदगड येथे कोल्हापूर जिल्ह्यातील स्त्री परिचर मार्फत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरिता कुंभार या होत्या.
यावेळी कुंभार म्हणाल्या, गेल्या बारा वर्षापासून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढा देत आहोत. अनेक आंदोलने केली, पण जिल्हा परिषदेच्या गेटबाहेरच थांबावं लागलं. ॲडव्होकेट मळवीकर यांनी योग्य वेळी भूमिका घेतल्यानेच आमचा थकीत पगार आणि बोनस मिळाला. आता दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत पगार मिळणार आहे, असं त्या म्हणाल्या. सत्कारास उत्तर देताना ॲडव्होकेट संतोष मळवीकर म्हणाले, फक्त तीन हजार रुपयांवर वीस वर्षापासून काम करणाऱ्या स्त्री परिचर महिलांना किमान वेतन कायदाही लागू नाही. ज्या पद्धतीने कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांचा पगार शासनाने वाढवून पंधरा हजार पाचशे रुपये केला, त्याच धर्तीवर स्त्री परिचारिकांच्याही पगारवाढीसाठी प्रयत्न सुरू असून लवकरच त्याची अंमलबजावणी होईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रातील स्त्री परिचारांनी आपल्या समस्या मांडल्या. वरिष्ठांकडून त्रास झाल्यास जिल्ह्यातील सर्व महिला एकजुटीने उभ्या राहतील, असा निर्धार व्यक्त करण्यात आला. पगारवाढ, विमा संरक्षण, गणवेशाची तरतूद व नियमित बोनस या मागण्यांसाठी पंधरा दिवसात जिल्हा परिषद कार्यालयावर मोठा मोर्चा काढण्याचे आवाहन ॲडव्होकेट मळवीकर यांनी केलं. कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष लता सावरतकर, कॉम्रेड संतोष पाटील, चंदगड तालुकाध्यक्ष वंदना गुरव, वनिता पाटील, नंदा पाटील, नंदा सुतार, रसिका गवस, कविता डावरी, वर्षा खाडे यांच्यासह विविध आरोग्य केंद्रातील स्त्री परिचर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.